ग्रामपंचायत बोदड हे गाव स्वच्छ, सुंदर आणि आदर्श बनविण्याच्या दिशेने यशस्वीपणे पुढे वाटचाल करत आहे. या कार्यामध्ये गावकऱ्यांचा सक्रिय असणारा सहभाग उल्लेखनीय ठरत आहे. शाळेतील शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व ग्रामस्थ यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे विविध उपक्रम राबवून गावाचा सर्वांगीण विकास साधला गेला आहे. महिला बचत गटांच्या सहकार्याने ग्रामसभेत चर्चा करून अनेक लघु उद्योग सुरू करण्यात आले आहेत. त्यामध्ये शिलाई काम, स्टेशनरी दुकान, किराणा स्टोअर, पशुपालन, आपले सरकार सेवा केंद्र, कापड व्यवसाय, मसाला उद्योग आणि दुग्ध व्यवसाय आदींचा समावेश आहे. या माध्यमातून महिलांचे आर्थिक सक्षमीकरण घडून आले आहे. गावातील सर्व स्टेक होल्डर्स, प्रशासक, ग्रामसेवक, तलाठी, रोजगार सेवक, कृषी सहाय्यक, आरोग्य सेवक, लाईनमन, ज्येष्ठ मंडळी तसेच युवा वर्ग यांनी एकोपा आणि सहकार्याने गावाच्या प्रगतीचा पाया मजबूत केला आहे. माजी सरपंच श्री अतुल नाईक यांच्या पुढाकाराने गावात नालीबंदी करून सांडपाणी व्यवस्थापन, नवीन पाणी टाकी व पाईपलाईन तसेच पाणी पुरवठ्याची निश्चित वेळ ठरवण्यात आली. गावातील शाळेत वाचनालय व व्यायामशाळा सुरू करण्यात आली असून आठवडी बाजार, आरोग्य शिबिर, लसीकरण मोहीम, प्रत्येक घरी शौचालय, पथदिवे आणि सुसज्ज रस्ते या सर्व उपक्रमांमुळे बोदड हे गाव आज स्वच्छ, सुंदर आणि आदर्श ग्रामविकासाचे उदाहरण ठरले आहे. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Bodad, Malkapur.